नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना आपली दिवसाची लाईट आहे आणि पंधरा एक दिवस झाले जवळपास ऊन पडू राहिले आणि पाऊस पण पूर्ण गेलेला आहे. आता आले तर सगळे वळीव येतील, म्हणजे कधी नवस पडतील पण भरपूर पडतील असे. आणि आमच्याकडे कसं आहे, आता पाण्याची गरज पडू राहिली भरायची, म्हणजे पूर्ण दोन तीन महिन्यामध्ये ना आपण मोटर चालूच करेल नव्हती, ते आज आपण पहिल्यांदा चालू करतोय. तर ते पाण्यासाठी चला
आपण आहे सगळ्या वस्तू गोळा करून घेतल्या आणि आता आहे ना स्टार्टरकडे जाऊ आपण आणि तिकडे सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवतो. या सगळ्या वस्तू आपल्या याच्यामध्ये स्क्रू ड्रायव्हर, पकड, बल्ब आणि पाणी गेले आपण, कारण की ना आर्थिंग द्यायसाठी बल्बासाठी. आणि या पत्र्याखाली आपण स्टार्टर ठेवले. आपल्या विहिरीचं आणि स्टार्टरचं अंतर एकदम जवळ आहे, कारण की पोल आहे ना आपल्याला एकदम विहिरी लागूनच गेले आपण, त्याच्यामुळे काही फॉल्ट झाला तर आपल्याला जवळच्या जवळ सापडता येतो. म्हणजे काय होतं, वायर जास्त लांबून आहे ना आणायची गरज नाही पडत. विहिरीला भरपूर पाणी, कारण की पावसाळ्यानंतर आपण पहिल्यांदा उपसा करू राहिलो. आपण पाणी ना वावरामध्ये काढून दिले गवताच्या आणि ना ही नळी ना आपण पाईपलाईन जोडून गेले. ते आपल्याला आहे ना कशासाठी, का गोठ्यातले टिपडे भरायला, घरातलं पाणी भरायसाठी. हे बा आपण गोठ्यामध्ये पाणी लावलं का लगेच वासर गोळा झाली इथं पाणी प्यायसाठी. आता आहे ना सगळे टिपडे भरत आले ना, घरातलं पाणी सुद्धा आईनं भरून घेतलेलं आहे.
तर मित्रांनो आपण आहे ना आता गाय चारा येईल, आता सावलीतच बसलो थोडा वेळ आणि गाय आपल्या पाठीमागं चरू राहिले. तर आता ऊन भरपूर पडू राहील, त्याच्यामुळे काय होतं दुपारच्या ना गाई सावलीत बांधावं लागतं आणि ना आपण जेव्हा चारायला येतो त्या टायमिंगला त्यांना मोकळं करावं लागतं चरायसाठी. तर आता एक दोन दिवसामध्ये तसे पितरपाठसुद्धा चालू होऊ राहिले. पितरपाठ म्हणजे काय असतं का, आपले जे पूर्वज राहतात त्यांना आपण आहे ना जेव घालतो, म्हणजे मग त्याच्यात गायींना देतो, काही जण कावळ्यांना देतो, असा हिशोब राहतो सगळा. तसं आहे ना आता पंधरा एक दिवसापासून पाऊस पूर्ण गेलेला आहे आणि वाळाचं पाणी ना भरपूर कमी झालेलं आहे. चला तुम्हाला दाखवतो ते.
हा आमचा वाळ, या वाळाला ना आता जवळपास पाणी भरपूर कमी राहिले, कारण काय झालं पंधरा दिवसापासून पाऊस उघडून गेलाय आणि पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे ना वाळाला सुद्धा पाणी कमी होऊन गेलेलं आहे. हे वाळाचे कठाडे दिसत असेल इथपर्यंत पाणी वाहत होतं. आता हे तुम्हाला बांध दिसत असेल छोटे छोटे, हे बांध ना पाणी अडवायसाठी ठेवलं राहतं, कारण की वाळाचं पाणी कमी झालं का लोक कपडे धुवायसाठी आणि बाकीच्या कामांसाठी ना असे बांध घालतात.
मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.